नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, यावर्षी आपली 3.5 बाय 3.5 इतक्या अंतरावर आपण कापूस लागवड केलेली आहे. तर आपण पाहू शकता अशा पद्धतीने तो कापूस व्हिडिओमध्ये दिसत आहे. अशा पद्धतीने कापसाची कंडिशन आहे. अंतर 3.5 बाय 3.5 आहे. आणि जर एकंदरीत उंची जर बघायची झाली कपाशीची तर 5 फुटाचे आसपास आहे. म्हणजे काही ठिकाणी 5 फूट आहे तर काही ठिकाणी 5 फुटापेक्षा थोडीफार जास्त, परंतु कुठं खांद्याला आहे कुठं कानापाशी आहे, एकंदरीत अशी हाईट आहे. आणि यावर्षी आपण कापसाला युरिया एक दाणाही युरियाचा टाकलेला नाही, कारण की युरिया थोडा जरी टाकला तरी आमच्या जमिनीमध्ये काय होतं, युरियाचं प्रमाण ऑलरेडी असल्यामुळं युरिया टाकला की कापूस निस्ता वाढतो, इतका वाढतो की मग ते आपण आपल्या डोक्यापेक्षा उंच होऊन जातो कापूस. मग अशाने काय होतं की जी फळधारणा आहे त्या फळधारणे व्हायला फटका बसतो. त्याच्यामुळं आपण यावर्षी युरिया टाकलेलाच नाही कसलाच, तरी पण मस्त कंडिशनमध्ये पाहू शकता आपण, वाढ पण जेमतेम झालेली आहे चांगली. आणि अंतर सुटसुटीत ठेवलेलं असल्यामुळं काय झालं की फळफांद्या वाढायला त्याला चालना मिळाली, कारण की 3.5 बाय 3.5चं अंतर ठेवल्यामुळं दाटी नाही झालेली आणि हवा खेळती राहिली, त्यामुळे जी पातेगळ आहे ती पण झाली, पण प्रमाणात झालेली आहे, अति पातेगळ पण झालेली नाही हवा खेळती राहिल्यामुळं. आणि राहिला विषय सध्याच्या रोगाचा, त्याचा तर सध्या कपाशीचा शेंडा तर आपल्याला तजेलच दिसतोय. आता फवारणी आपण फवारणी करून गेल्या महिन्यात मला वाटतं एक 23-24 ऑगस्ट दरम्यान फवारणी केली ती, तर 24 म्हणजे ते 5-7 दिवस आणि हे 7-8-9 म्हणजे 15 एक दिवस झालेले आहेत आपली फवारणी करून. त्यानंतर पाऊस आणि ते आलता, त्याच्यामुळं नंतर का फवारणी शक्य झाली नाही ना. आत्ता फवारणीचा विचार करायचा झाला तर सध्या काय वाटत नाही फवारणीला. हे जे आपण कडा आपल्याला जे लाल दिसत असतील ह्या शिरा, तर ह्याला फवारणी जर करायची झाली तर ह्यामध्ये आपण जर बोरान जर घेतलं फवारणीमध्ये तर बोरांची कमतरता असल्याचं हे लक्षण आहे. तर बोरान घेतल्याच्या नंतर ह्याच्यावरती फरक पडतो बोरांमुळे. आणि नंतर पण आपण पाहू शकता हे जे ठिपके आपल्याला दिसतील, हे ठिपके म्हणजे हे लाल पानं किंवा ठिपके हे बुरशी, कारण की आता खूप दिवस 7-8 दिवस पाऊस लागून होता, कसलंच ऊन सूर्यप्रकाश नव्हतं, काही नव्हतं, त्याच्यामुळं बुरशी रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे देखील हे पाने लालसर पडू शकतात. तर त्यासाठी जर फवारणी करायची असेल तर आपण बुरशीनाशक आणि सोबत मायक्रोन्यूट्रिएंट घेऊन फवारणी केली तरी काय हरकत नाही, कारण की कीड सध्या कीटकनाशकाची तर मला तर काही ह्या प्लॉटमध्ये आवश्यकता दिसत नाही, कारण की पाठीमागं पण आपण पाहू शकता काहीच किडी कसल्याच प्रकारची आपल्याला कीड दिसत नाही. अशा पद्धतीने आपला कपाशीचा प्लॉट आहे मित्रांनो. आपण इथे फळधारणा पण पाहूयात. दिसत असेल आपल्याला व्हिडिओमध्ये, वाटलंच तर थोडा जवळ किंवा झूम करतो मी, दाखवतो झूम करून. पानं असल्यामुळे जरा बोंड दिसत असतील मला वाटतं व्हिडिओमध्ये तुम्हाला. आता एक 15-20 दिवसांनी पानं पण गळायला सुरुवात होईल थोड्याफार प्रमाणात. पानं, जुने पानं गळून नवीन पानं येतात कपाशीला. तर हे जे आपण निर्णय घेतला होता 3.5 बाय 3.5 वर कपाशी लावण्याचा, तो फक्त दाटी होऊ नये यासाठीच घेतला होता, कारण दाटी झाल्यावर नंतर बोंडसड देखील होते. आणि इथं आपण खाली पाहू शकता, वखरणी केलेली नाही, काही नाही, जशाला तसं आहे. पाऊस झाल्याच्या नंतर पहा पातेगळ आहे पण कमी प्रमाणात आहे. काही काही ठिकाणी असा सडाच पडलाय खाली पात्याचा. पानावर घेऊन पण बघा झाडाच्या खाली. आपण आता जे शेजारील शेतकऱ्याचं पण जी एकेरी पद्धतीने लागवड केलेला कापूस आहे ते पण आपण जाऊयात तिकडे पण. पद्धतीने आपला 3.5 बाय 3.5चा प्लॉट आहे, जो की पाहिला तर वाटतं एकेरी लागवडच आहे. असा पूर्ण पद्धतीने आपण पाहू शकता वरून. शेजारील शेतकरी बांधवाचा प्लॉट एकेरी लागवड केलेला पाहू शकता. अशा पद्धतीने ही एकेरी लागवड केलेली ते शेतकरी बांधवाची कपाशी आहे. वाढ पण झालेली आहे, मोठ्या प्रमाणात हाईट देखील झालेली आहे, परंतु आता दाटी होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे दाटला आहे, परंतु आता आणखीन दाटण्याचे चान्सेस आहेत. तर या शेतकरी मित्राने युरिया टाकला होता एकदा आणि खताचा डोस पण आपल्यापेक्षा एक डोस जास्त दिलेला आहे. म्हणजे आपण खताचे 3 डोस the less, या शेतकरी मित्रांनो 4 डोस दिलेले आहेत या शेतकऱ्याने कपाशीला. ही त्यांच्या कापसाची कंडिशन आहे. फळधारणा आपण त्या शेतकरी मित्राची पाहू शकता. दुसऱ्या झाडाची पाहूयात. बऱ्यापैकी आहे फळधारणा. फळफांद्या जास्त वाढल्या नाहीत एकेरी असल्यामुळं, आणि त्यामुळं जे आहे आपण म्हणू शकतो फळफांद्या न वाढल्यामुळं नक्कीच आपल्याला फलोत्पादन व्हायला किंवा बोंड लागण्याला थोडाफार का होईना फटका बसतोच. आणि दाटी आपण पाहू शकता जास्त प्रमाणात आणखी झालेली नाही, होऊ शकते, पण हवा खेळती राहत नाही तरीही. आणि त्यामुळे जो पाऊस झालता आणि पावसानंतर ऊन पडलंय, तर त्यामुळे पाहू शकता आपण या शेतकऱ्याचं हे पहा, हे बोंड सडलेलं आहे. आपण एकेरी कापूस लावला आणि जर दाटी झाली, हवा नाही खेळली, आणखीन ऊन पडायचं राहिलेलं आहे. आणखी जे हत्तीचं नक्षत्र असतं त्यामध्ये आपल्याला तर माहितीच, ऑक्टोबर हिट म्हणून पण आपण ओळखतो त्याला, ऊन भरपूर प्रमाणात असतं. आणि अशा वेळेस गुदमरून म्हणा किंवा हवा खेळती न राहिल्यामुळं म्हणा हे बोंडसड होते, बोंड सडण्याचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतंच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.